महाराष्ट्रात महायुती सरकारच्या 8 मंत्र्यांना हटवलं जाणार असल्याचा दावा हा सनसनाटी दावा शिवसेनेच्या सामना वृत्तपत्रातून करण्यात आला आहे. या वृत्तामुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधीच काही वादग्रस्त मंत्र्यांबाबत नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यानंतर सामनामधून करण्यात आलेला हा दावा म्हणजे सरकारमधील असंतोषाची अधिकृत कबुलीच मानली जात आहे. विशेष म्हणजे याच पार्श्वभूमीवर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे, तर नाराज सुधीर मुनगंटीवार यांना त्यांच्या जागी विधानसभा अध्यक्षपद दिले जाऊ शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सध्या आहे. सामनामधील वृत्तानुसार भाजपकडे मत्स्य विकास मंत्री नितेश राणे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि गिरीश महाजन यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. शिंदे गटाकडून संजय शिरसाट, भरत गोगावले, दादा भुसे आणि योगेश कदम यांच्या नावाचा सुद्धा उल्लेख हिटलिस्टमध्ये आहे. तर अजित पवार गटातील कृषी मंत्री माणिकराव Kokate यांचे खाते बदलले जाण्याची शक्यता आहे. Kokate मंत्रिमंडळात राहतील, पण कृषी खाते काढून घेतले जाईल. ही जबाबदारी कोणाकडे दिली जाईल यावर सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. या सगळ्या उलथापालथीचं कारण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि जनतेमध्ये सरकारची प्रतिमा मजबूत करणं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांच्या कार्यक्रमात काही मंत्र्यांची कामगिरी समाधानकारक नसल्याचे स्पष्ट केलंय आणि त्यानंतर आता पक्ष पातळीवर मोठे बदल करण्यात येणार असं दिसतंय. राहुल नार्वेकर यांनी माध्यमातील बातम्यांवर विश्वास नसल्याचं म्हटलं असलं तरी पक्ष देईल ती जबाबदारी मी पार पाडेन असं त्यांनी संभाव्य बदलांबद्दल सजगता दर्शवली आहे. या राजकीय घडामोडी पुढील काही दिवसात मोठ्या उलथापालथीला कारणीभूत ठरू शकतात असं सुद्धा दिसतंय. त्यामुळे मंत्रिमंडळातील फेरबदलाची ही साखळी आणि त्याचे परिणाम आगामी निवडणुकांवर कसे उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय अपडेटसाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुमच्याकडून आमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही.